नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
And winner is Sudarshan Shendge.
Jat तालुक्यातील बागेवाडी गावचा सुपुत्र असलेला पैलवान सुदर्शन आकाराम शेंडगे यांनी राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये सुवर्णपदक पटकावले आहे. त्याची राष्ट्रीय शालेय कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली आहे. कुंभारी, तालुका जत येथील श्रीनिवास भोसले कुस्ती प्रशिक्षण केंद्रामध्ये सुदर्शन शेंडगे हा प्रशिक्षण घेत आहे. त्याचे चुलते व जत तालुका कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष आणि सुप्रसिद्ध कुस्ती समालोचक पैलवान वस्ताद कृष्णा शेंडगे यांचे त्याला मार्गदर्शन लाभले आहे. नाशिक येथे राज्यस्तरीय शालेय कुस्ती स्पर्धा झाल्या. यामध्ये 58 किलो वजन गटात ग्रापलिंग प्रकारामध्ये सुदर्शन आकाराम शेंडगे याने मुसंडी मारत सुवर्णपदक पटकावले आहे. त्याची राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. जत तालुक्यातील बागेवाडीसारख्या ग्रामीण भागामध्ये एका शेतकरी कुटुंबात जन्माला आलेल्या सुदर्शन शेंडगे यांनी ही कर्तबगारी केली आहे. त्यांचे चुलते वस्ताद पैलवान कृष्णा शेंडगे हे एक नावाजलेले कुस्तीगार आहेत व कुस्ती समालोचक तसेच वस्ताद आहेत. त्यांच्या तालमीमध्ये सुदर्शन याने शिक्षण घेतले आहे. त्याशिवाय पैलवान सुशांत शेजूळ यांचेही त्याला मार्गदर्शन लाभले आहे. श्रीनिवास भोसले कुस्ती प्रशिक्षण केंद्र हे जत तालुका नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रातले एक नावाजलेली तालीम संस्था आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून युवा नेते अवधूत श्रीनिवास भोसले हे अनेक तरुण विद्यार्थी व पैलवानांना घडवण्याचे कार्य अविरतपणे करत आहेत. एकीकडे तरुणाई व्यसनाधीन होऊन गैरमार्गाला निघाली असताना कुंभारीसारख्या ग्रामीण भागामध्ये मोडकळीस आलेल्या कुस्तीला पुन्हा ऊर्जित अवस्था प्राप्त करून देण्याचे कार्य पैलवान कृष्णा शेंडगे व अवधूत भोसले हे करीत आहेत आणि त्याच्या माध्यमातून अनेक नवोदित पैलवान या तालीममध्ये तयार होताना दिसत आहेत. या संस्थेच्या अनेक पैलवानांनी विविध स्पर्धेमध्ये आपली चमक दाखवली आहे. याशिवाय महाराष्ट्र केसरीपर्यंत मुसंडीही मारली आहे.
पैलवान सूदर्शन शेंडगे हा कुंभारी येथील न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजच्या 12वीच्या वर्गामध्ये शिकत असून त्याला शाळेतील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक व क्रीडा शिक्षक यांचेही चांगले मार्गदर्शन लाभले आहे. पैलवान सूदर्शन शेंडगे याचे जय भारत न्यूजच्या वतीने खूप खूप हार्दिक अभिनंदन.